ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मोदी सरकार. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. अब की बार
राम भाऊ तुम आगे बढ़ो, राम भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राम भाऊ तुम आगे बढ़ो, जय श्रीराम.
हम तुम्हारे साथ हैं.
लीड भाजपला किती भेटेल, भेटलं पाहिजे बरं, कारण माझा कार्यकर्ता, आमचा जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्याकडे मानतो. आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांना. आम्ही या ठिकाणी घरातले ते मानतो, जनता पार्टी हा परिवार मानतो, त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सर या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि पद्धतीने बोलतायत. मी समोरच्या उमेदवाराला सांगतो, ताई तुमची निवडणूक ही तुमच्या विरोधातली आहे आणि तुम्ही आमची बहीण आहात, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही, कुणी काही करणार नाही. ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे. मोदी काय केलं हे यातल्या जनतेला माहिती आहे.